पडले भाऊ भावशा कामा टायमाला गावात जातो आणि गावातच जाऊन बसतो काही कामान धामाचा. पण तो मला म्हणला डेअरीचा पगार आहे, डेअरीत मला थोडा टाईम लागेल, लाईट येते तीनला, निम्मं टाकून पडले. काय करावं जाऊ दे आता, काही काय करतो, हौसालाच गुडी गुडी नाही ना, लाईट गुडी लावतो आणि तिलाच म्हटलं टाकायला देतो, म्हणजे मग काय अडचण नाही. हे हौसा
का हो, काय म्हणता?
काय चालू आहे?
काय नाही, आवरत होते घरातलं.
आवडत होती का?
हा.
हा बैस. स्वयंपाक पाणी झालं का?
हा, झालं ना.
झालं ना?
हा.
अरे मला काय म्हणतो तुला, आपल्याला आहे ना तेवढं ते खाल्ले तेवढं मटेरियल टाकायचं होतं, तेवढं खाल्लं निम्मं टाकलंय आणि निम्मं तेवढं मटेरियल टाकून येऊ.
हा, मी नाही येणार, आपल्याला जायचंय.
का बरं? कुठं
मी सांगितलं नव्हतं का तुम्हाला?
काय कुठं जायला?
मढीची जत्रा आहे.
हा तू म्हणली का ते पाच तारखेला मढी जत्रा आहे.
हा हा
हा तर मढी जत्रा जायचं ना. अरे मग जाऊ ना मग, त्याला काय लागतं, जाऊ ना मग पुढच्या वर्षी.
हा. नाही नाही, आत्ता जायचंय.
अरे आता काय कामा मरणाचे पडले इथं, रान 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 म्हणतो तसं निम्म निम्म मटेरियल टाकून पडले, माका लावायची दुपारून लाईट येईन.
मग काय करायचं?
अरे मग तेवढं आहे ना, मग टाकू जत्रा जाऊ ना पुढच्या वर्षी, जाऊन जत्राला.
मी नाही येणार रानात, मी नाही येणार, नाही यायचं मला.
का बरं? का म्हणून नाही येणार? तू तू तर ह्याशी बोललं की नाही लहान सगळे हट्टच घेते तू.
मला मग जत्रेला जायचंय.
जत्राला जायचंय ना?
हा.
अरे मग जाऊ ना पुढच्या वर्षी जाऊ, या वर्षी नाही गेलं तर आता जायचं काय तू तर तो यास.
नाही, मला आत्ता जायचंय. हा.
मग एक काम करते का, चल आपण हे का थोडं मटेरियल मारू आणि मग आपण जाऊ ना.
काय? नाही
ऐक ना तू बाबा, आपण जाऊ थोडं मटेरियल मारलं का मग परत मागं येऊ.
नाही, मी नाही जा त्या रानात येणार.
हां मवाली काय म्हणले?
मला पैसे द्या ना हजार रुपये लवकर. हजार रुपये द्या ना लवकर.
लवकर
हा, जरा अर्जंट आहे मला, जरा बाहेर जायचं होतं, काम होतं जरा.
काय बाई?
काय नाही, असंच काम आहे थोडं, माझं काम आहे जरा, तर हजार रुपये द्या ना प्लीज.
हां हां अरे तुला कसं काय वाटत नाही का मग कवा आली का मला ते पाहिजे पैसे अर्जंट, मला इकडे जायचं मला तिकडे जायचं. अरे मटेरियल घेतलंय.
आता हजार रुपये कशाला लागते तिला?
हां
कशाला लागते तेवढे?
लागतायत मला जरा, माझं काम आहे म्हणून मागते मी, कायम कायम नाही मागत.
अरे हा अरे हा तुला लागते, पण मग आता बाई आता मटेरियल घेतलं अडीच हजार रुपयाचं, आता मटेरियल पैसे देत आले आणि दोन हजार रुपये ट्रॅक्टरला द्यायचे.
हजारच पाहिजे मला, फक्त फक्त हजारच रुपये पाहिजे, अर्जंट आहे म्हणून मागते.
हा अरे हा तू अरे तू हजार म्हणती बाई, पण हजार पाहिजे पाहिजे ना ग, नंतर अर्धी नंतर देतो ना मग.
आता नाहीये,
नाही ना आता पैसे अर्धेच होणार नाही बाई, काहीच नाही ना ग.
काहीच नाहीये,
अरे काहीच नाही, पाचशे सुद्धा नाही दिले असते ना तुला.
मला अर्जंट होते जरा, लागत होते.
जाऊ दे, कर काय आधीच नंतर करू आपण ते.
बरं बघते जाऊन बघ.
हा ठीक आहे, अडचण नाही. हे बघ लेकराला काय लागते काय लागते हे विषय नाही घ्यायचा असतं.
आता एवढे हजार हजार रुपये सारखे देतात ना, सारखे कशाला?
अरे सारखी ती शाळेची फी बी भरायची असेल किंवा कुठं मैत्री बिंत्रीच काहीतरी असेल.
बरं जाऊ दे, आवरा, मी येते आता तुमच्या बरोबर, परत तुम्ही नाही होऊन पडू नका.
हां नाही का तुला काय नाही म्हणून पडू, जायचं आहे ना जाऊन मग.
हा, जायचंय.
तुला तुला नाही म्हणलो मी आता पण कधी
मी टाकते हे मकला काही टाकायचं ते.
मटेरियल टाकायचं ना, हा मग टाकून डोकून डोकून टाकून घेऊ आणि मग जाऊ.
हा, आणि परत नाही म्हणले तर?
अरे नाही यार, तो जीव आहे माझा अवसा, आज काय करीत तू? तुला नाही बरं बायकोला नाही जात राहील मग कोणा नाही येतायला.
चला मग.
हा चल चल तुला कुठे चल चल जाऊ दे म्हणे, चल इकडून चल चल.
काळ्या मातीत मातीत ती पण चालती, ती पण चालती, ती पण चालती, ती पण चालती, ती पण चालती. अरे औषध तू म्हण ना काय एखादं गाणं.
नाही म्हणा तुम्हीच.
काय मी अरे मी म्हणून म्हणून कटळला, तू म्हण ना.
अहो म्हणा तुम्ही, मी ऐकते.
तू काय ऐकती? अरे तू पण म्हणायचं अरे काय आई दोघांची बी आपली.
तुम्ही गाणं आहे ना.
मग
नाही तुम्ही म्हणताय ना मी ऐकते. मग मग काय
हा म्हणजे तू म्हणली मी ऐकायचं का? अरे काय असं कुठं असतंय का?
मग काय म्हणू?
माझ्या सर्जा अरे माझ्या राजा अरे तू असं म्हणताय ना मग काहीतरी. हायला खूप बायको झाली हो तुम्हाला एक.
म्हणा म्हणा तुम्ही, मी ऐकते.
काय म्हणा काय नाही, तू ऐकती, तू कवर ऐकती
आता मला मला असे नाही ना येत गाणे.
मग तू जातेवर म्हण ना. आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी, गाली ते मी रांगोळी गोविंद गोविंद म्हण ग. दमान होऊ द्या दमान, होईल गामान, होऊ द्या दमान अंग भिजल गामान.
दमान उद्या दमान अंग भिजल दमान
हौशी मोठा आवाज नाही का ग तुला?
नाही एवढाच आवाज आहे माझा.
एवढा आवाज आहे? अरे काय आम्ही पहिले जेवायला सोडत होतो काय भरली होती.
हा
हरिश्चंद्र राजा धर्मती राणी वनात दोघात भलरी दादा म्हण ना ग.
म्हणते ना, म्हणा तुम्ही.
अगं म्हण ना बा, का म्हणते तू? हा रान भेटलं म्हणते का? हा झालं वाख बांध टाकून जात तिथे तिला ते ध्यान द्यायला गाणं. आपण एक काम करू, आपण नागानी पाणी बिन पिऊ आणि मग त्या पलीकडे तुकडे ते करू.
हा बर बर
तो चाल गार पाणी बिन पिऊ, मटेरियल भरून घेऊन येऊ.
बर बर चालतंय.
हां हा चाल मग चाल आणि पिऊ मस्त पैकी गार पाणी आण. आणि तुला मढीला जायचं आहे ना, आणि मग ते मढीचं आहे ना, मग मढीला तू म्हणली की पैसे द्या मला, मग तुला पैसे देऊन टाकीतो एक दोन तीनशे रुपये, म्हणजे मग तुझी मढी जत्रा होईल.
हा
जमन ना तुझ्यावर? जमन का नाही?
हा जमन ना.
किती लागेल तुला मढीला जायला?
द्या ना दोन हजार रुपये.
काय हे दोन हजार काय घ्यायचं काय तुला मढी एवढ्या घ्यायचं मढीमध्ये तुला काय घ्यायचंय?
बाकीचं नाही का वस्तू घ्यावं लागेल?
काय घ्यायचं वस्तू तुला?
आता काही असतं त्यात घ्यावं लागतं. माऊ आहे, माऊला घे.
अरे हा माऊला काही आणावं लागेल, माऊला काही आणावं मग पाच एकशे रुपये बस होते ना.
हा मग हा नाही हो, दोन हजार मागितलेत.
हां मग दोन हजार.
मग
अरे मग आता दोन हाय हाय बरं का, पण त्या आपलं कपडे बदलले ना, आपण मटर टाकला होतो ना, मग त्या शर्टच घेतो दोन हजार रुपये मग देत तुला.
हा
आणि मढी लई गर्दीत घुसू नको, लई राहत बरं का.
नाही घुसत
आणि मैत्रीण आहे तुझ्या जोडदारनी, आणि माऊला घेऊन जाती कस करते
आहेत ना. माऊ येत असेल तर पाहते, येऊन जाते.
जाते माऊल घेऊन.
हा
आणि नाही माऊल घेऊन गेलं तर मग माऊला हार बीर काहीतरी आण, आणि तुला ते काय काटे कुठे काय आणायचं ना ते वय, आणि लई वैदिनी बिदिनी पाहत नको बसू बघा.
हा नाही नाही.
आणि येताना आपल्याला आहे ना नाथांचा प्रसाद घेऊन ये, एवढ्या बेवड्या.
हा हा, तुम्ही नाही येत माझ्यासोबत?
आता मग काय देतो मग, जाणतो तू आता काय अडचण तुला?
अहो एवढं काम करून घेतलं, येतो येतो म्हणले ना, आता म्हणतायत नाही तुझे तूच जा.
अरे मग तू जा, मग तुला तुला पैसे देतो ना मी जायला.
असं थोडीच आहे आता.
अरे रामभाऊ काय चाललंय?
राम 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 राम.
राम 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 राम. अरे ल- लय मटेरियल टाकलं दिसलंय, आज माका टाकून घेतली काय?
हा मका टाकून घेतली. या या इकडे.
अरे काय या, अरे आ, थकलाय तू सगळा.
अहो इकडे या ना. अरे बैस बैस खाली बैस. काय गडबड आहे का तुला अजून कमराचा मग त्रास बरं झाला नाही का अजून?
काय नाही काय नाही, अजून कमराचा त्रास नाही, गुडघे दुखायचे बंद झाले.
हा असं आहे का?
बरं
बरं मग मग बरं का?
मी आवरते तोपर्यंत बोला तुम्ही.
हा बरं बरं ठीक आहे. आवड तू बरं का. आणि त्या शेतात घेतो दोन हजार रुपये घेऊन जा बरं का.
बरं मी काय म्हणतो रामा, अबाय दिवसभर काम केलं, तू
हा बोल.
म्हाताऱ्याला यायचंय माझ्यासोबत, म्हातारा तीन
तू थकलाय, मी बी ऊस तोड होती माया माग,
हा
दोन हजार.
मी लय थकलोय. अरे आपण काही कधी जेव्हा असा इरंगुळा करायचा?
अरे म्हणूनच मला जायचं होतं म्हणजे बायको संग.
अरे काय आला जातो मढीला
अरे म्हणूनच तू आला म्हणून मी काय म्हणलं जाऊ दे देऊ हिला काढून, मी लय दमलेलो आहे रे.
असं ना? हा किती ऊन झालं, कार काय घाम घाम झाला.
हा बाय. अरे काय मरणं काम भाऊ, रानातलं काय काय
हा अरे ऊन कसं पडत आहे, काय कसं पडत आहे.
लय भयानून
अरे फ्रीजचं पाणी आणलंय आपल्याला प्यायला, म्या चक्क फ्रीजचं पाणी.
चक्क नुसतं पाणीच आणि नुसतं पाणी मग काय सर्दी मग येईल बघ ना मला.
अरे लय फ्रीजचं पाणी गोड. नाही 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 सर्दी नाही होणार, पाणी लय गोड आहे.
मग असं आहे का?
हा कुठंतरी गार सावलीला बसू आणि थोडं थोडं पाणी घेऊ.
आता हां थोडं थोडं पाण्यात काही ध्यान येतं ना.
हा थोडं थोडं घेऊ, अरे, काय शिपशिप घेऊ ना.
आणलं नाही का?
आणि मग हा अरे हे समजून घ्यायचं तो.
काय याय सांग असं आहे ना. चाल मग जाऊ दे म्हणतो, मी लय टेन्शन मध्ये होतो आणि लय दमलो होतो मी बी.
हा आणि चाल मग.
चाल रोज काम काम
अरे काय रोज काम रोज काम, तेच काम आणि तेच वावर, तेच घर आणि तेच दार, हा तेच पोर आणि तेच सगळं.
जाऊ दे मध्ये काम करू कोण.
आ, कुठं काय करतो? चाल एक दिवस ते किरंगोळ घेऊ.
चाल जाऊ दे मध्ये कोण मर्डर नेते.
चाल कोण कोणाच्या माडीवर देतोय?
हा चाल चाल जाऊ तिकडं. चाल चाल ते आंबे खाली बसू.
चाल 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 त्या आंब्या खाली बसू, तिथं गार सावली रे.
हा चाल हा चाल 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 चाल.
काय माणूस बाई, किती वेळ झाला बाई आवरून बसले पण तरी पण याई नाही. सगळं रानातलं काम करून घेतलं, का बरं अजून आले नाहीत काय माहिती, कुठं बसलेत काय माहिती.
नानी काय झालं इथं का बसली?
हा बोल ना. अगं ते आबा म्हणले होते जत्राला जायचंय, ते अजून ते मढीची जत्रा आहे ना,
कसली जत्रा? हा ते मगाशी तुम्ही काहीतरी बोलत होते दोघं जण.
हा ते कुठे गेलेत काय माहिती, अजून आलेच नाहीत.
हा पण गेले कुठं? मगाशी तुमचं काहीतरी चालू होतं ना.
चालू होतं जत्रेला जायचं चालू होतं.
मला पैसे मा पाहिजे होते, एक तर एवढं अर्जंट होतं मला, माझं मी कसं मॅनेज केलं माझं मला माहिती. किती वेळ झाला मी करत होते.
हा ना मग आता येणार होते ते, अजून आले नाहीत. मला म्हणले जातो पुढं, रानातलं आम्ही काम केलं आणि आले मी.
कुठे गेले आसन पण
असतील ना कुठं तरी येतील.
येतील म्हणजे आता किती वेळ झाला आता येतील.
आता मी पण बसले आवरून, अजून यायचा तपास नाही त्यांचा.
बरं थांब जाऊ दे, मी बघते बाहेर कोणाला तरी विचारून, भेटले तर भेटले, नाही तर येते एकदा चक्कर मारून येते, विचारते त्यांच्या ओळखीचे वगैरे कोणी असेल तर मित्र परिवार. हम्म येते मी बघून, नको काळजी करू सोड.
थांब मग मी पण येते तुझ्यासोबत,
तू कशाला येते आता?
येऊ दे ना मला पण बघायला.
बरं चल जाऊन दे, चल माझ्यासोबत.
चला तर बघू पटकन जाऊन कुठं तरी भेटलं.
हा ना बाई, किती वेळ झालं काय माहिती बाई, सापडा नाही काय माहिती.
त्यांना विचार बरं कुठं चाललंय ते.
ए भावड्या,
काय हो?
हा मला पाहिलं होतं का?
आबाला तिकडे त्या वड्याच्या कडाला आबा सारखा एक जण दिसला होता, टोपी बिपी आठी आडवी घातली, त्या तिकडे वड्याच्या कडाला होते हो.
कुठं
त्यांच्या संग आणखीन एक जण होता,
हा ना,
काय करत होते तिकडं?
काय माहित नाही ते तिकडे बसेल होते.
तुम्ही बघितलं होतं का?
हा, मी तिकडून आलो ना आता, तेव्हा ते तिकडे बसेल दिसले होते मला, लांबूनच दिसले होते.
हा, लांबूनच दिसले का आज?
नुसते बसलेले होते का?
हा, आणि त्यांच्या संग आणखीन एक जण होता.
हा का?
हा.
चल बरं बघू जाऊन पटकन कुठे येते आता, इकडं काय करतायत.
अरे अरे नेमकं काय मागितलं, कुठे गेलाय?
अरे त्याला पाठवलंय मी दुकानात पाठवलंय. अरे आपल्याला नको का शिपशिप घ्यायला दिवसभर?
अरे शिप शिप काय इथं माई बायको मारण्याची बोंबलन मला तिथं काही कामा ना माझी.
अरे मी म्हणलं तू दिवसभर काम केलंय, मी काम केलंय, अरे कधीतरी जीवाला इरंगोळा काय कोणी संग देणार आहे का रे?
अरे अरे हा, पण ती बसताना वाट पाहतील तो लागतं नाही म्हणलो मी.
हा म्हणूनच तुला मावलायच्या मळ्यात आणलं इकडे खाली.
असं आहे ना. अय आला भाऊ, अंकल आला भाऊ.
हा पहा बरं बा, अहो त्याला लय काळजी आहे.
शेष अंकल बस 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 अंकल.
हा लय टाइम लागला रे भाऊ.
लय गर्दी तिथं,
हा
हा दुकानात लय गर्दी आहे.
और नंबरच लावा लागला,
हा
कशामुळं गर्दी?
गर्दी लय. हा हा,
अरे बापरे बाप,
अरे पाय मी म्हणलो होतो ना कोणा तानात गेले. अरे तुझ्या जीवासाठी काही करायला तयार आहे आम्ही.
भारी हा
दोन आणल्या बरं का.
दोन आणल्या का?
हा, एक नाही घेतली तिथं.
अरे अरे हो
नाही नाही, आता मग मी एवढी नाही घाल, मला कधी अर्धीच घ्यायची.
अरे आई ऐक बिट्या,
नाही नाही, मी अर्धी घेणार, अर्धीवर नाही घाल.
ए खोल बरं, खोल खोल खोल.
मला माझ्या बायको जायचं तिकडं, माझ्या बायको जायचं मढीला, मी नाही घेणार एवढं एवढं नाही घेणार मी.
याची कायम तक तक कायम तक तक काय संगणी यायचंय काय नाही याला.
हा अरे सगळं नाही कोणाला नाही न्यायचं बाबा, पण घरातलं लफडेच नको.
हा अरे वा वावर वावराच्या ठिकाणी राहणार आहे, पोरं पोराच्या ठिकाणी राहणार आहे, आपण जाणार आहे, या आपण जाणारच आहे.
अरे हा सा सारं जाणार सारं तो म्हणणं मान्य आहे.
हा
घ्या पाणी घ्या. बरं, मला जायला साधन नव्हतं, पायी पायी गेलो मी,
को
हा आणि मग
गेलो पळत पळत आणि पळत पळतच आलो.
असं आहे ना.
हा,
याला याला हौसान मला पारू, मी पारूला म्हणित असतो मी घेतो दारू.
अरे पण बरं झालं भाऊ तू आला आहे ना, आहे ना.
मग काय
पारू ग पारू,
घ्या
मी घेतो दारू.
मी घेतो रोज दारू चकणार ना.
चकना पण आणला बरं का. हा,
बस चाल घ्या, खप टपक्यास घ्या.
हा हे
तेच करा ना.
Chess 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 Chess.
chess chess chess. हा कसं गोडवाणी आहे ना.
अरे पाणी कमी टाकलं गेलं, पाणी कमी टाकलं काय तर.
अरे काय दारू प्याचा तुम्ही. अरे असे माझ्यासारखे आतडे नरम करा जराशे.
अरे भाऊ पैसे टाकला काढ भाऊ तशी. अरे कडक होतं ये, कडक होतं रे.
अरे अजून मला थोडी टाका. चाक नाही की चाक नाही की. अरे फुटाणे आणले का?
हा,
अरे मी तुला
शशांकर दे बरं.
पाणी घ्यायचं नाही कडक आहे.
तुला अंडे सांगितले होतं, फुटाणे आणले बुवा.
अगे जाऊ जाऊ दार काही तरी भेटलंय ना फुकट काय म्हणजे स्वस्त माग काय तुला तर पंचायती कर
हा,
अरे मला उपास होता जरशा बॉम्बलाच्या काड्या आणायच्या.
सगळं. उभा झाला आता पा हा परा डोकं हा का डोकं पडला पक्का आता बघा.
हात पेल्यावर असंच करतो म्हातारं.
आलं ना एक नाही रेट वापरू नाही रेट उघड आपण.
हा हा, घ्या बघ.
हे घ्या टाकून लवकर.
अजून सांगायची गाडी त्यांनी
माऊ इथं तर काही दिसा ना कोणी.
अरे गाडी घ्या वाटत राहिलं मला.
हॅलो.
हे तिथं आवाज येतोय बघ बरं.
हम्म, हाय कोणतरी हाय तिथं.
हा
मी काय म्हणलं आता इथे तरतरी आलेली आहे असं वाटतं एक सांगायची का रे झाली.
हा बोल ना. हा नाही, मला आता मुंग्या भरपूर आलो. नाही, मी मी जातो ना गावात.
काय तुम्ही जाता का एक?
हा एक घेऊन येतो. हा
आणि मग काय हे हे थोडं चक्रम करायला लागले.
पण मला मी काय म्हणतो होतो, आबा,
हा काय?
अरे पण आपण हे करतो, हे जर त्या बायकोला कळायला कसं व्हायचं?
हा अरे बाबा नाही का तू आपल्या बायका बियकाला कोण भेट आहे?
हाय
अरे पहिले बायकाला टप्पून मारून नाही आपण.
बाबू.
हा तू याला नाही घाबरू काय कुठली गोष्ट, आपण लय भक्कम आहे आबायला. अरे तुम्ही येऊ नका अजिबात.
हा काय साऱ्या सकाळपासून मी आवरून बसले, सारं काम केलं मी, आणि मला म्हणले जत्रेला जायचं आणि इथे येऊन दारू पीत बसले.
अरे कोण? अरे हौसा हे जोडदार भेटले होते.
हा जोडीदार भेटले असे.
अरे मला अरे जोडदार भेटले मला.
हा मला तुम्ही काय म्हणले आधीचा आवर तुझं मी येतो म्हणून.
अरे अरे चल मग माझ्या कुठे हसणार हे मला नको. चल चल आपण जाऊ.
हा
अरे थांब.
काय आबा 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 उठा उठा
अरे अरे मला ना हे जोडदार भेटले रे, मला नाही होतं माहिती ते.
उठा उठा. काय करत बसले तुम्ही इथं? मी पैसे मागितले तर पैसे नाही दिले आणि दारू प्यायला बरे पैसे आले.
अरे अरे हे जोडदार खर्च केलं पाहिजे, माझ्याकडे काय नव्हतं, त्यांनी त्यांच्यावरच पैसे होते ते,
केला चला घरी चला.
नको नको केलं या म्हाताऱ्यानी.
माझ्याजवळ काय नव्हतं. अरे नाही रे तसे काय नाही हौशे. अरे
चला नीट चला,
आहे का चला.
टेन्शन आलं हौशे.
ये इकडं
अरे मला तू लोचू नका म्हणे, मला लोचू राहिले का म्हणतो मी?
बसा इथं.
मला काय चुकलं नेमकं मला सांग बरं.
काय चुकलं? मी सकाळी पैसे मागितले तर पैसे नव्हते ना, हे प्यायला बरे पैसे आले.
मग
जत्रेला जायचं होतं ना?
अरे मग जायचं ना आपलं.
हा काम करून घेतलं ना माझ्याकडून सगळं,
अरे मग जायचं, मी कुठं काय म्हणलो जत्रेला जायला?
आणि तिथं पीठ बसले ना तुम्ही. हा
अरे पीत नव्हतो मी, मला ते जोडदार भेटले आणि त्याने मला काय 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 थम्सअप काय
ओय, काय झालं नानी? हे
हे बघ
काय.
पिऊन आले,
अरे भाऊसाहेब
बघ तुझा बाप काय
पिऊन आले पिऊन.
काय पेले?
करून आलाय.
भाऊसाहेब अरे मला ते शशी अंकल ते भेटले आणि शशी अंकल ते म्हणे घ्या म्हणे थंड आहे म्हणे उन्हाचं.
हा,
आणि मग काय होतं काय होते ते बाटलीत आणलं असं लाल लाल ते होतं.
काय थंड काय होतं उन्हाचं पण? अरे आबा दारू पेले काय मग?
काय मला नाही सांगितलं चहाचं कस तकलीफच होऊ राहिली अशी एकदम.
आणि तुम्ही काय दारू पित नाही आज कस काय पेले?
काय मला तिने पाडलं हे माऊ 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 मला म्हणली बरं.
सारं सकाळ माझ्याकडून काम करून घेतलंय आणि जाऊ म्हणले मढीच्या जत्रेला.
मी मी काय बोलले? मी पण बोलले का दारू प्या म्हणून?
अरे नाही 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 तू घरी चाल म्हणली माऊ मला.
अरे पण तुम्हाला कळायला पाहिजे, काम धंदे दिले सगळे सोडून आणि इकडे दारू पित हिंडून राहिले.
अरे दारू नाही पेलं भाऊसाहेब.
मग मग काय पिले?
अरे ते तिने गार काय ते थम्सअप लिमकं काय ते घेतलंय पाडलं बाबा मला.
काय तर लिमका?
औषध तोही शपथ नाही दारू नाही पेलो.
हा नका माझी शपथ घेऊ.
नाही नाही लिमका.
मग मी काय खोटं सांगतो
मला नाही काय चालले काय नाही मी
हा
माहिती घेऊ का?
चालले.
आहे बरे.
बोल नका.
अरे बरं ऐक ना भाऊसाहेब.
अरे पण लिमका ना असं एवढं असं झुलशान का तुम्ही असं असं असं?
अरे भाऊसाहेब त्यात काहीतरी होतं चूक आहे मला काय नेमकं काय.
अरे काय आपा, आम्ही म्हणतो दारू नाही पित आणि तुम्ही खुशाल दारू प्यायला लागले आता.
अरे नाही नाही रे भाऊसाहेब मी कधी मी तोही शपथ दारू नाही पेलो
बघा
अरे काय आम्हाला मारून टाका आणि तुम्हीच राहा.
म्हणजे. नाही रे भाऊसाहेब मी जाऊ दे बाबा तुम्ही ना मला काही म्हणा माझ्याकडून चुकलं भाऊ, माझ्याकडून चुकलं भाऊ भाऊसाहेब माझ्याकडून चुकलं.
काय आता तुम्हाला काय म्हणावं आता, तुम्ही हे दारू पिऊन आले, नानीनं आणलं दीदीनं आणलं तुम्हाला इथं.
माझ्याकडून चुकलं भाऊ, मला माफ कर भाऊ.
मी चाललो मग, तुम्ही आहे ना.
अरे भाऊसाहेब, अरे तुम्ही सारे सोडून गेले, मला काय नाही मग मला सांग ना.
अहो, तुम्हाला काहीतरी चारावं लागेल ना उतरायला.
अरे मग मग तुम्हाला एकूण एक पोरग आहे, मला जर घेऊन तरी चालणार आहे.
नाही, मी जातो, तुम्ही नाही, चाललो मी.
अरे भाऊसाहेब, अरे तू तरी आहे भाऊसाहेब. ए भाऊसाहेब, अरे भाऊसाहेब, भाऊसाहेब.